गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लजमधील सुनील कलाल आणि रघु कलाल या दोन भावंडांचा आरबी बाबा या बकऱ्यानं पट्टणकोडोली इथलं मैदान मारत प्रथम क्रमांकाची इलेक्ट्रिक बाईक जिंकलेली आहे आणि त्याबद्दल गडहिंग्लजमध्ये त्यांच्या घरासमोर हा जल्लोष साजरा होतोय.
आहे आरबी बाबा गिड्डा हा ओपन गटात आज बक्षीस जिंकलेला बकरा आहे.
महाराष्ट्राच्या वीस बकऱ्यामध्ये एक नंबर झालाय.
एक नंबर. आणि आमच्या मनात होतं की गाडी आणायचं होतं मनात आणि ते आम्ही जिद्द पूर्ण केलेलं आहे आमच्या बकऱ्याने.
गाडी मिळाली तुम्हाला?
गाडी.
पट्टणकोडोली तालुका निपाणी येथे कर्नाटक महाराष्ट्र अशा भव्य मेंढ्याच्या टकरीच्या स्पर्धा पार पडल्या. एकूण तेवीस बकऱ्यांनी नोंद घेतलेली होती. त्यामध्ये आमचा आज बकरा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आहे आणि ह्या स्पर्धेत पहिलं बक्षीस हे दुचाकी इलेक्ट्रिकल बाईक होती आणि ते आज आम्ही आमच्या बकऱ्यांनी ते मिळवलेले आहे.
हा रघु कलाल यांचा बकरा ह्या मैदानाला एक नंबरचा मानकरी झाला. या बकऱ्याला जी एक नंबरची गाडी आहे ही सिद्दीक महात वरान ग्रुप यांच्यातर्फे ही गाडी बक्षीस देण्यात येते. ह्या बकऱ्याचं सर्वांनी टाळ्या वाजून अभिनंदन करायचं. रघु कलाल गडहिंग्लज यांचा एक नंबर आलेला आहे. एक नंबर.
तुमची बकऱ्यांची आवड मी लहा मी स्वतः लहानपणापासून बघतोय. या बकऱ्यांची तुम्ही कशी निगा राखता आणि त्याला कशा पद्धतीने ट्रेनिंग देता?
त्याला लहानपणापासून आम्ही जेव्हा जेव्हापासून बाळगतोय त्याला दूध घालणे, दूध, तांबडी कुळती, गहू, उडीद, ज्वारी अंडी, त्याला असं आम्ही चांगला आहार देतो त्याला. त्यानंतर पोहायला नेणे, पळवायला नेणे, संध्याकाळी खाऊन झाल्यानंतर त्याला फिरवायला नेणे, हे सगळे आम्ही त्यांना आम्ही व्यायाम देतो.
तुला ही आवड कधीपासून आहे?
मला मी लहानपणापासून मला आवड आहे. टी ट्वेंटी म्हणून स्पर्धा होती. या स्पर्धेसाठी कर्नाटक आणि महाराष्ट्रातून नामवंत बकरे आली होती. या नामवंत बकऱ्यामध्ये आमच्या आर बी बाबा त्या बकऱ्याने सर्व बकऱ्यांना मात करत एक नंबरचा मान पटकावला. तेव्हापासून बकरी बाळगतोय लहानपणापासून. तेव्हा माझं स्वप्न होतं की आमच्या घरलासुद्धा गाडी यावी आणि मी जी जी बकरी बाळगली ती नामवंतच बकरी होती. मी एक बकरी जे कर्नाटकात दिलेलं ते बकऱ्याने तीन बाईक पटकावले. तर मी हे जे बकरं आणलं होतं की माझी इच्छा होती की ह्या बकऱ्यानेसुद्धा बाईक मारावे आणि ते इच्छा माझ्या आज बकऱ्यानं पूर्ण केली आहे.
हा बकरा तुम्ही कुठून आणलाय?
हा बकरा आम्ही गोकाक, हा गोकाकमधला फेमस बकरा आहे. गोकाक गिड्डा म्हणून हा तुम्ही इंस्टावरती रील बघितला तरी हा गोकाक गिड्डा म्हणून फेमस बकरा आहे. स्पीडचा सुपर स्पीड बकरा आहे. हा आम्ही गोकाकमधून एक लाख वीस हजार रुपयाला खरेदी केलेला.
हं.
नंतर आम्ही आता पाच मैदान घातलेले. पाच मैदानपैकी चार मैदान दोन तीन एक झाला आणि आज प्रथम क्रमांकाचं बाईक विनर झालेला आहे बकरा. जे आमचं जे R B royal brothers group आहे, रॉयल ब्रदर्स ग्रुपमध्ये आमची पाच बकरे आहेत. पाचही बकरी आमची नामवंत आहे. तिच्यातलं डॅडी या बकऱ्यानं पहिला एक बाईक मारला आहे. कोल्हापूरमध्ये असतोय बकरा तो, त्या बकऱ्याने एक बाईक मारलेला आहे. आणि आमच्या ग्रुपमधला हा दुसरा बकरा जे गडहिंग्लजमधला बाईक मारलेला आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. बैरीच्या नावानं.